नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod crimenews, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
जमिनीच्या वादावरुन गोळीबार, एक गंभीर जखमी. केसनंद मधील घटना. हवेली तालुक्यातील केसनंद येथे जमिनीच्या वादातून तिघांनी गावठी पिस्तुलातून एकावर गोळीबार केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली असून या घटनेत एक जण गंभीर जखमी झाला आहे. या प्रकरणी लोणीकंद पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून दोन आरोपीला अटक करण्यात आली आहे, तर एक जण फरार झाला आहे. मिळालेल्या माहितीनुसार मोक्का गुन्ह्यातून जामिनावर सुटलेला आरोपी सचिन राजाराम ढोरे, भिवराज हरगुडे, गणेश जाधव या तिघांनी मिळून गुरुवारी रात्री नऊ वाजून तीस मिनिटांच्या सुमारास केसनंद वाडेबोल्हाई रस्त्यावर जमिनीच्या वादावरून एकावर गोळीबार केला. या घटनेत सुशील ढोरे हे गंभीर जखमी झाले असून त्यांच्या पोटाच्या उजव्या बाजूला गोळी लागली आहे. सुशील ढोरे यांच्यावर पुणे येथील खाजगी रुग्णालयात उपचार चालू आहे. घटनेची माहिती मिळताच लोणीकंद पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. या प्रकरणी लोणीकंद पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून भिवराज हरगुडे व सचिन ढोरे यांना अटक करण्यात आलेली आहे. तसेच तिसरा आरोपी गणेश जाधव हा फरार झाला आहे. अधिक तपास लोणीकंद पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सर्जेराव कुंभार यांचे मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक दिलीप पालवे हे करत आहेत. प्रतिनिधी अविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.